प्रिय रसिको, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल कमलकुमारांच्या कवितामध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आशा करतो की आपण स्वस्थ असाल आणि आनंदी असाल. आपण माझ्या कवितेला जो उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल परत मी एकदा आपल्या सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करीत आहे. आणि मी माझा थोडासा एक अल्प परिचय आपल्याला सांगित आहे. माझा जन्म गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील भिवापूर ह्या छोट्याशा खेड्यामध्ये झालेला आहे. त्याच खेड्यामध्ये राहून मी माझं पूर्ण शिक्षण केलेलं आहे. मी जंगलातून काड्या आणि मोळ्या आणून विकत असे तिरोडा ह्या शहरामध्ये आणि तिथून मग मी माझं कॉलेज करत असे. त्या कॉलेज जीवनातील माझी आठवण राहावी म्हणून माझा जो कविता संग्रह हळहळ हा प्रकाशित झालेला आहे 2011 मध्ये, त्याचा मी डायग्राम ह्या पद्धतीने बनवलेला आहे. आता ह्या कविता संग्रहाच्या सगळ्या कॉपी विकलेल्या आहेत आणि ह्या कविता संग्रहाला पूर्व विदर्भातून खूप मागणी होत आहे, म्हणून मी याचा दुसरा एडिशन लवकरच प्रकाशित करण्याच्या तयारीमध्ये आहे. ह्या कविता संग्रहामध्ये हा जो डायग्राम दिलेला आहे, ही बसलेली माझी आई आहे, ही माझी लहान बहीण आहे आणि ही मी आहे, जो शाळेकडे बोट दाखवित आहे. आता ह्या शाळेवर मी माझी कल्पना करून एक छोटीशी कविता तयार केलेली आहे. ती कविता कशी आहे हे मी आपल्यासमोर सादर करीत आहे. ही आमची शाळा, ही तुमची शाळा, ही दीनांची शाळा, ही सर्व धर्मियांची शाळा, ह्यावर बांधुनी समतेच्या माळा, हिला बनवूया कल्पना चावलाची शाळा. शिकतात इथे गोरगरिबांची मुले, शिकतात इथे गोरगरिबांची मुले, साने गुरुजी म्हणतात ह्यांना देवाघरची फुले. शिक्षक इथले रामानुजन घडवतील, शिक्षक इथले रामानुजन घडवतील, इथलाच कोणीतरी अब्दुल कलाम होईल.
सोसल्यात कितीतरी विद्वानांनी गरिबीच्या झळा, सोसल्यात कितीतरी विद्वानांनी गरिबीच्या झळा. ही आमची शाळा, ही तुमची शाळा, ही दीनांची शाळा, हिला बनवूया आपण कल्पना चावलाची शाळा. शाळेत विद्यार्थ्यांनो विद्यार्जन करा, शाळेत विद्यार्थ्यांनो विद्यार्जन करा, देशाच्या प्रगतीत तुम्हीच भर घाला. तुमच्याच खांद्यावर देशाचे भविष्य आहे, तुमच्याच खांद्यावर देशाचे भविष्य आहे. सुजलाम सुफलाम हा देश राहील. करूच देणार नाही कुणाला कसाब सारखा चाळा, करूच देणार नाही कुणाला कसाब सारखा चाळा. ही सर्व धर्मियांची शाळा, ह्यावर बांधुनी समतेचा माळा, हिला बनवूया कल्पना चावलाची शाळा. इथलाच कुणीतरी बॅरिस्टर, डॉक्टर, नेता होईल. इथलाच कुणीतरी बॅरिस्टर, डॉक्टर, नेता होईल. येथील शिक्षक वृंदांना त्यावर गर्व राहील. फुले, भगतसिंग, लक्ष्मीबाई, इंदिराजी कुणीतरी होईल, जनांची त्यावर श्रद्धा राहील. बनू नका मित्रांनो कसाब सारखा काळा, बनू नका मित्रांनो कसाब सारखा काळा. ही सर्व धर्मियांची शाळा, ह्यावर बांधुनी समतेचा माळा, हिला बनवूया कल्पना चावलाची शाळा. मधमाशी सम ज्ञान घेऊनी विद्वान तुम्ही बना, मधमाशी सम ज्ञान घेऊनी विद्वान तुम्ही बना. ह्या देशाच्याच नव्हे तर व्हा जगाच्या कणा. दया, क्षमा, करुणा, शील आपल्या अंगी बाणा. दया, क्षमा, करुणा, शील आपल्या अंगी बाणा. थोरांची, गुरुजनांची शिकवण तुम्ही पाळा. ही सर्व धर्मियांची शाळा, ह्यावर बांधुनी समतेचा माळा, हिला बनवूया कल्पना चावलाची शाळा. ही आमची शाळा, ही तुमची शाळा, ही दीनांची शाळा, ही सर्व धर्मियांची शाळा, ह्यावर बांधुनी समतेचा माळा, हिला बनवूया कल्पना चावलाची शाळा. नमस्कार रसिकांनो, परत एकदा आपल्याला हात जोडून आग्रहाची नम्र विनंती करतो की कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.